छोटे पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता राहुल विठ्ठल खाडे, राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटीचे जवळ, जगदाळे प्लॉट, पोळ मळा, सांगली यांनी भ्रष्ट मार्गाने संपत्ती मिळवली असल्याचे सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशी दरम्यान निष्पन्न झाले असून राहुल खाडेसह त्यांच्या पत्नी आणि मुलीवर विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. छोटे पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता राहुल खाडे यांनी भ्रष्ट आणि गैरमार्गाचा अवलंब करून अपसंपदा कमवली असल्याबाबतची तक्रारी अर्ज सांगली लाचलुचपत विभागाच्या कार्यालयास प्राप्त झाला होता. या अर्जाचे अनुषंगाने राहुल खाडे यांच्या मालमत्तेची उघड चौकशी करण्यात आली. चौकशीमध्ये शाखा अभियंता राहुल खाडे, त्यांची पत्नी सरोजिनी राहुल खाडे आणि त्यांची मुलगी विशाखा राहुल खाडे यांनी दिनांक 7 नोव्हेंबर 1989 ते दिनांक 28 फेब्रुवारी 2015 या परीक्षण कालावधीत ज्ञात उत्पन्न स्रोताच्या विसंगत प्रमाणात 1,02,00,113 रुपये 93% इतकी अपसंपदा भ्रष्ट मार्गाने मिळवली असल्याचे निष्पन्न झाले. राहुल खाडे यांनी भ्रष्ट आणि गैरमार्गाने कमवलेली अपसंपदा धारण करण्यास त्यांची पत्नी सरोजिनी खाडे आणि त्यांची मुलगी विशाखा खाडे यांनी त्यांना अप्रेरणा दिली असल्याची चौकशी अंती निष्पन्न झाल्याने राहुल खाडे, त्यांची पत्नी सरोजिनी खाडे आणि मुलगी विशाखा खाडे यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.